नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मोठी आनंदाची बातमी, सेवानिवृत्त कर्मचारी यांना पेन्शन व्यतिरिक्त मिळणार आता दरमहा पंधरा हजार रुपये. तर जाणून घ्या बातमीचे शीर्षक. आनंदाची बातमी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन व्यतिरिक्त दरमहा मिळणार पंधरा हजार रुपये. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला माहिती पाहूया. नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांना पेन्शन व्यतिरिक्त पंधरा हजार रुपये मिळणार. चला तर पाहूया या सविस्तर विषयी बातमी. चला तर पाहूया ही महत्त्वपूर्ण बातमी. त्यापूर्वी जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन लाही प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पेन्शन धारकांसाठी एक आनंदाची बातमी येत आहे. पेन्शन धारकांना आता पेन्शन व्यतिरिक्त महिन्याला पंधरा हजार रुपये अतिरिक्त पेन्शन सुद्धा मिळणार आहे. वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये अशा सेवानिवृत्त शिक्षकांना मंजूर नेमणूक देऊन मंजूर करण्यात आलेल्या शिक्षकापैकी दोन पैकी एक आता सेवानिवृत्त अथवा डीएड पात्रता धारक बेरोजगार युवकांची शिक्षक म्हणून नियुक्ती देण्याचे आदेश आहेत. शालेय शिक्षण विभागाने दिलेले आदेश आहे. या निर्णयामुळे आता सेवानिवृत्तीनंतर शाळेत रुजू होणाऱ्या शिक्षकांना महिन्याला पेन्शन व्यतिरिक्त पंधरा हजार रुपये मानधन देण्याचे निश्चित केले आहेत आणि देण्यात येणार आहे. वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये आता नियमित दोन शिक्षक कार्यरत आहेत. तेथील एक शिक्षकांचे जर अन्य शाळेमध्ये समायोजन करण्यात आले तर अशा ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि सेवानिवृत्त शिक्षकांना महिन्याला पंधरा हजार रुपये देण्याचे निर्णयही सरकारने घेतले आहेत. वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये जर एक शिक्षक असेल तर अशा शाळेत आता सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करून विद्यार्थ्याचे नुकसान टाळण्यासाठी शासनाचा प्रयत्न असेल. नियुक्त सेवानिवृत्त शिक्षकांना निवृत्तीचे वय हे सत्तर वर्ष असे राहील. सत्तर वर्षापर्यंत त्यांना नोकरी करता येईल. तर कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या कर्मचारी शिक्षकांना केवळ सहा महिन्याचा कालावधी दिला जाणार आहे. त्यांची गुणवत्ता आणि योग्यता विचारात घेऊन नियुक्तीच्या कालामध्ये वाढ करण्यात येईल असेही शासनाने शासन निर्णयात म्हटले आहे. आणि अशा प्रकारच्या पेन्शनधारकांना पुनर्नियुक्ती देऊन पंधरा हजार मानधन देऊन नियुक्त करण्यात येणार आहे आणि कमी पटसंख्येच्या शाळेवर एक शिक्षक असेल तेथे अशा शिक्षकाची नियुक्ती होणार आहे. अशा प्रकारचा संदर्भ व्हिडिओचा आहे आणि म्हणून आपण आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह.